नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
आम्ही बोंबलून त्यांच्याशी तक्रार करून दमले पाच वर्ष. काय अमोल मोहितेची पण शंभर एक अर्ज आहेत, अतिक्रमण काढा, अतिक्रमण.
अरे आता रस्ता
ते उचलावं, नाही तर जोपर्यंत ते उचलत नाही तोपर्यंत ती इथे बसणार आहे आणि तिच्याबरोबर आम्ही सगळेही सातारा विकास आघाडी म्हणून तिच्या पाठीशी आहोत.
झाला किल्ल्यावरचा, तिथं बाईने एक खोकारून टाकले. कुठे गेले? काढायला सांगितलं तुम्हाला, काढलं का तुम्ही? मग धंदा करायला रस्ता दिलाय का तो?
काढलं. नाही नाही, काढलं.
ऐतिहासिक जप- जपायचं का सगळीकडे धंदे करा लोकांना द्यायचे?
अगदी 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 मान्य आहे तुमचं.
हा, तिथं प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि कागद तिथं किती घाण झाली बघितली तुम्ही?
तुम्ही लगेच मला फोन केलेला.
अहो, त्या परसावर एक लेडीज राहते, तिथं कोण जाते का आता? भांडाय सुद्धा कोण जात नाही तिथं.
अरे त्या राजवाड्यावर त्या संडासच्या शेजारी झालेल्या ती
ते अतिक्रमण दिसत नाही त्यांना.
तीन टपऱ्या झाले, कुणाला दिल्या ते तीन टपऱ्या?
तीन टपऱ्या बांधल्यात बांधल्या कोणाला दिल्या तुम्ही? होय हो, कोणाला दिल्या तुम्ही?
कुठला ठराव आहे दाखवा बघू.
कन्स्ट्रक्शन झालं तिथं,
नाही नाही, आम्ही नाही दिलं कोणाला.
मग टपऱ्याचा ठराव दाखवा मला.
मग मग काय करताय तुम्ही?
काय करता मग? तीन टपऱ्या केल्या, मस्त वेल फिनिश केले. कुठले ठराव केला तुम्ही? असं द्यायची परवानगी आहे?
बरं का, त्या टपऱ्या काढण्याबाबत आपण हे दिलं का मुख्याधिकारी?
कोणाला कोणाला दिले?
कोणाला दिले?
फॉरेनला दिलं, परदेशात दिला असेल कोणाला तरी.
प प नाही नाही पत्र दिलं की त्यांना अ- अतिक्रमणला.
अतिक्रमण अतिक्रमणला दिलं.
आले का?
यामधील शनिवार पेठेतील गोरक्षण ग्राउंड हे नगरपालिकेच्या दीड कोटी रुपये खर्च करून राजमाता क्रीडा संकुल आपण उभा केलेले आहे. राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल नाव पण आपण असं दिलं आहे की जेणेकरून तिथं मुलं चांगल्या पद्धतीनं खेळावी आणि चांगल्या पद्धतीनं मुलांची तिथं संगोपना व्हावी. आज शहरात चांगल्या पद्धतीचे ग्राउंड नाही आहेत नगरपालिकेचे, आहेत ते सगळे प्रायव्हेट आहेत, त्यामुळं आपण हे नगरपालिकेमार्फत आपण हे ग्राउंड बसवलेलं आहे. काही एक वर्षामागे प्रगती पाटील यांनी लोकमतच्या माध्यमातून कबुतराच्या विष्ठेमुळे श्वसनाचे रोग होतात, लहान मुलांना पण तो आजार होऊ शकतो, हे जेव्हा त्यांनी निदर्शनास आणून दिलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की खरोखरच कबुतराची ढाबळ इथनं हटवली पाहिजे. वेळोवेळी सी ओ साहेबांना पण आम्ही कळवणा कळवलं, त्याबरोबर लेखी पत्रही दिलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटलाही पत्र दिलेलं आहे की बाबा तिथं दारू पितात आणि कबुतराचे ढाबळ उड असल्यामुळं तिथं उ ते कबुतर उडून वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट संगती तिथं लागण्याची शक्यता आहे, तर ग्राउंड चांगलं राहावं यासाठी सांगूनही आज तागायत सीओने त्याच्यावर कारवाई केली नाही. मागेही लेखी पत्र आपण तसं दिलं होतं, आता तीन एप्रिलला दिलं होतं, त्याच्या मागेही दिलं होतं आणि आज जे पाच दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलं होतं त्यामध्ये तर सांगितलं होतं की आज चोवीस तारखेला आम्ही ठिय्या आंदोलन तुमच्या दारात करणार आहे, जोपर्यंत ही ढाबळ काढत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. नगरपालिकेच्या वेळेनुसार मी इथं ठिय्या आंदोलन करणार आहे. जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत हलणार नाही. त्याचबरोबर गुरुवार परच आणि मुक्तांगण येथेही तसंच अतिक्रमण वाढवलेलं आहे, ते सुद्धा अतिक्रमण नगरपालिका काढत नाही. मला वाटतं आता हिरवी ते नगरसेवकांची नावं घेऊन काहीतरी गोंधळ करत असतात. आता प्रशासन आहे गेली अडीच वर्ष, तर यांना अतिक्रमण हटवायला अडचण काय येते हे काही कळायला मार्ग नाही आणि त्यांनी ताबडतोब ही अतिक्रमण हटवावी ही माझी इच्छा आहे. ते हटवत नाही तोपर्यंत मी हलणार नाही.
काय प्रकरण दाभडीचं झालं?
श्रीमंत छत्रपती जिजाऊ उद्यानाच्या संदर्भामध्ये तक्रार अर्ज आला होता की कबुतराची पेटी काढावी म्हणून. ती कबुतराची पेटी अतिक्रमण असेल तर काढण्यास आमचं कुठलंही दुमत नाही. ती त्याची पर्याय व्यवस्था करावी, कारण ते पक्षी असल्यामुळं, ते पाळलेले पक्षी असल्यामुळे ते तिथनं कुठंच जाऊ शकत नाही. त्यांची जर उद्या काय कमी जास्त झालं, जर ते पक्षी मेले तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार व प्रशासनावर आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांचा योग्य तो प्रशासनानं बंदोबस्त करावा, त्यांना पर्यायी जागा कुठेतरी द्यावी. पण अतिक्रमण काढण्यास आमचा विरोध नाही. अतिक्रमण काढत असताना तिथं असणारं सगळं अतिक्रमण काढावं. नुसतं ती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तिथे इतर पण गोष्टीच्या अतिक्रमण निदर्शनास आणून देतो आम्ही आणि त्या काढणं दिलेल्या आहेत, निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांनी काढायच्या आहेत. म्हणजे नुसती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तर काढताना तिथलं सगळं अतिक्रमण काढायचं त्यांनी. आणि आमचा प्रशासनाला ह्याच्यामध्ये विरोध नाही, फक्त पक्ष पक्ष्यांची कुठल्या हत्या होऊ नये. तिथे मोकळी राहिल्यानंतर तिथं मुंगसं कर मुंगसं खातील, माणसं मारतील त्यांना उघड्यावर दिसलं तर, त्यांची जर हत्या झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार.
तसं तुम्ही नगरपालिकेमध्ये लेखी तसं पत्र दिलेलं आहे का तुम्ही?
हो हो, दिलेलं आहे, पत्र पत्र दिलेलं आहे आणि असंही दिलेलं आहे की आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, अतिक्रमण झाले ते काढा, पण सगळं अतिक्रमण काढा ते.
मग शहरामध्ये इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण, गुरुवार परत असेल, इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण फोफावले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा, त्यांनी प्रशासनाचं लक्ष नाही तिकडं, फक्त तेवढंच एक कबुतराचं दिसतंय त्यांना, सगळेच काढावं असं आमचं सगळ्यांचंच मत आहे ना.
असताना एक चांगल्या गोष्टीसाठी आम्हाला इथं धरणे आंदोलन करायला लागते. आम्हाला म्हणजे स्मिता घोडकेला, ती स्मिता घोडकेला माजी नगराध्यक्ष, त्यांनी जो वा वॉर्डमध्ये चांगलं क्रीडांगण विकसित केलं आहे, तर त्याच्यामध्ये होत असलेली अतिक्रमणं, कारण नसताना होत असलेल्या अतिक्रमणांसाठी वेळोवेळी सीओंना सूचना देऊनही ते काढलं गेलं नाही म्हणून आम्हाला इथे धरणे आंदोलन करायला लागतंय. सातारा विकास आघाडी ही सत्तेत आहे तरीही तिला तिथं बसायला लागतं आणि आमचा सगळ्यांचा तिला पाठिंबा आहे, कारण एक चांगल्या गोष्टीसाठी ती आज इथे बसलेली आहे. तिथे कबुतरांची ढाबळ आहे. आम्हाला पक्ष्यांना त्रास द्यायचा आहे किंवा पक्ष्यांबद्दल आम्हाला तिरस्कार आहे अशी काही गोष्ट नाही आहे, पण पक्ष्यां कबुतरांची ढाबळ ठेवायची ती जागा नाही आहे.
आज लहान मुलं तिथं खेळायला <clears throat> लहान मुलं तिथे खेळायला असतात, वयोवृद्ध माणसं असतात, महिला असतात, सगळे तिथं फिरायला येतात, खेळायला येतात. आज कबुतराच्या विष्ठेमुळे वेगवेगळे आजार होतात हे पेपरमध्ये डिक्लेअर झाले, आरोग्य खात्यानेही सांगितले. ह्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आम्ही विनंती केली सीओना बऱ्याच वेळा की ती बाबा कबुतरांची ढाबळ हलवून दुसरीकडे ठेवा. याचा अर्थ आमचा पक्षांना विरोध आहे अशातला भाग नाही, पण लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे तिथनं उचलावं ही आमची अजूनही त्यांना विनंती आहे. ज्यांनी कुणी ती ढाबळ बसवली त्यांनी स्वखुशीने उचलावं, कारण हे लोकांच्या आरोग्याला चांगलं नाहीये. आणि त्यांच्याकडनं जर होत नसेल तर प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ते उचलावं, नाहीतर जोपर्यंत ते उचलत नाही तोपर्यंत ती इथे बसणार आहे आणि तिच्याबरोबर आम्ही सगळेही सातारा विकास आघाडी म्हणून तिच्या पाठीशी आहोत.
आठ वर्ष जी टेंडर ज्यांना दिली त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलंय का नाही हे काम नगरपालिकेचं आहे. आणि कोणी काय मागणं दबाव देत आहे का म्हणून राहिलीत का याच्या खोलावर जायला पाहिजे. आणि आमच्यापेक्षा मला वाटतं तुम्हाला जास्त माहीत असेल होल्डिंग कुणाची आहे आणि कुठे घेतली तर कुणी लावलीत, त्यामुळं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला पाहिजे. जी अनधिकृत होल्डिंग्ज आहे ही काढून टाकली पाहिजेत आणि त्याची हायगाई करू नये. सातारकरांवर एखादा मुंबईसारखा धारा कुठलं आपलं घाटकोपर घाटकोपरसारखा प्रसंग उभा उद्भवू नये अशी आम्हाला देवाकडे विनंती आता करावी लागते.
त्या जिजाऊ उद्यानामध्ये ऐक ना,
पोई नाक्यावर
नाही नाही, जिजाऊ एक मिनिट.
ती बिल्डिंग जी आहे तिथं जी बिल्डिंग डेव्हलप केलेली आहे, ते गार्डन जे डेव्हलप केले तिथं अजून बरंचसंच काम आहे. पण जी बिल्डिंग प्रशासनाच्या ताब्यात आहे त्यांच्या चाव्या प्रतिनिधींच्या घरी कशाला पाहिजेत? त्या चाव्या प्रतिनिधींच्या घरी आहेत.
अशी कुठली कुठली उद्यान आहेत त्या चाव्या त्यांच्याकडे?
आणि तिथं तिथं हा आणि तिथं नेमलेला वॉचमन, तो वॉचमन त्या गार्डनची देखरेख करतो का त्या दुसऱ्याच्या घरी जाऊन पोळ्या भाजायला जातो तो, भांडे धुवायला घरी, चपात्या बांधायला घरी, दिवसभर ते वॉचमन तिथं नसतो आणि पगार आपला घेतो आणि काम त्यांचं करतो का? त्याची पण माहिती घ्यायला पाहिजे ना प्रशासनानं.
अशी काही तुम्ही मागणी केली का हे चाव्यांबाबत?
कुठली नाही, आता आम्ही सांगतोय, करतोय की काय आणलंय आम्ही निवेदन देतोय आता आम्ही.
दरम्यान पोई नाक्यावरचा एक विषय आहे, शिक्षक बँकेपासून तहसीलदार कार्यालय हा जो मधला पट्टा आहे, या मधल्या पट्ट्यावर काही फुटकळ दादांनी टपऱ्या टाकलेल्या आहेत आणि हे टपऱ्या परप्रांतीयांना भाड्याने देऊन मुबलक पैसा गोळा केला जातोय. या टपऱ्यांवर कारवाई नगरपालिका करताना दिसत नाही. आत्तापर्यंत एकही कारवाई झालेली नाही आणि दिवसेंदिवस या टपऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. याच्यावर काय सांगाल?
नाही, याबाबत आम्ही अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत. आम्ही जे सांगतोय की कुठलीही खोकी असतील जी अनधिकृत काढायला पाहिजे. प्रशासन त्याच्यावर जर निर्णय घेत नसेल तर याच्या एवढं दुर्दैव नाही. दरवेळेस काय असतं, लोकप्रतिनिधींवर ढकलून रिकामे होतात, लोकप्रतिनिधी अडवलं. आता गेली तीन वर्ष प्रशासन आहे, प्रशासक आहे, प्रशासकांनी केलं पाहिजे ते. आणि आमचं पूर्ण मत एकच आहे की अतिक्रमण निघाली पाहिजे.
त्यांचा फोन नंबर घ्या.
प्रभाग क्रमांक बारामध्ये जे आता नगरसेविका घोडकेंनी सांगितलं की गोरक्षण ग्राउंडमधील कबुतरांची ढाबं तसेच गुरुवार परासवरील केलेली अतिक्रमण व मुक्तांगण समोरील काही अतिक्रमण, हे तिन्ही जर आपण जर विचार केला तर खेळाचे मैदान जिथं आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्ट्रिक्टली ऑर्डर केलेले आहे, जे खेळाचे मैदान म्हणून शासनानं जे डेव्हलपमेंट जे आरक्षण केलेलं आहे तिथं कुठलेही अतिक्रमण व कुठलंही बेकायदेशीर बांधकाम जर होत असेल तर त्याला पहिलं त्याच्यावर काढून टाकण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावे. तसंच जे गोरक्षण येथील जी कबुतराची ढाबळ आहे ती वेळोवेळी मागं घोडकेंनी सांगितलं की लोकमतच्या माध्यमातून प्रगती जाधव यांनी सुद्धा सांगितलं की लोकांच्या जीवितासाठी कबुतरांना जी रोगराई होती ते लोकांना कुठल्याही त्रासदायक होऊ नये. जे वयोवृद्ध जी लोक आहेत त्यांना कुठल्या आजारासाठी ती बळी पडू नये, त्यासाठी कुठला आम्हाला त्या कुठल्याही ह्याच्यासाठी विरोध नाही आहे, पण आज जर एखादं चांगलं काम जर होत असेल तर त्याला लोकांनाही त्याची साथ देणं गरजेचे आहे. त्यामुळं जी कुणा असतील संबंधित त्यांनी ती आपल्या स्व इच्छेने ती कबुतराची ढाबळ काढून सहकार्य करावे, नाहीतर मग नगरपालिकेतर्फे प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी. आम्हा आम्हा सगळ्यांचा या ह्याच्यासाठी घोडकेंना पाठिंबा आहे असा मी.